काही दिवसातच I P एलच्या आगामी सीझनला सुरुवात होणार आहे. I P L संपल्यानंतर टीम इंडिया टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या तयारीला सुरुवात करणार आहे. येत्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये टीम इंडियाची धुरा रोहित शर्माच्या खांद्यावर असणार आहे. मात्र टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये विराट कोहली याच्या सहभागाबाबत सध्या प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. मीडिया रिपोर्टनुसार जूनमध्ये खेळवण्यात येणाऱ्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमधून विराटचा पत्ता कट होऊ शकतो. विराट कोहली दोन हजार बावीसमध्ये खेळवण्यात आलेल्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये दुरडा उडवला होता. पण यंदाच्या वर्ल्ड कपचं आयोजन वेस्ट इंडिज आणि यू एस एमध्ये होणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार भारतीय cricket कंट्रोल बोर्डचं म्हणणं आहे की वेस्ट इंडिजमधले स्लो पिच विराट कोहलीच्या खेळाच्या फॉर्मला साजेशी नसल्यामुळे बी सी सी आय हा मोठा निर्णय घेऊ शकते. याशिवाय भारतीय cricket संघाचे पी चीफ सिलेक्टर्स अजित आगरकर यांच्यावर बी सी सी आयकडून मोठी जबाबदारी सोपवण्यात आल्याचं बोललं जात आहे. विराट कोहलीनं तरुणांना मार्ग दाखवण्याचा प्रयत्न करावा, ही जबाबदारी आगरकरांवर सोपवण्यात आल्याचं बोललं जात आहे. मीडिया रिपोर्टनुसार चीफ सिलेक्टर्सनी कोहलीला टी ट्वेंटी बाबतचा आपला दृष्टिकोन सांगा बदलायला सांगितलं होतं. त्यानंतर कोहलीनं अफगाणिस्तानविरुद्धच्या टी ट्वेंटी सिरीजमध्ये आक्रमक खेळी करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु कोहली फारशी चांगली खेळी करू शकला नाही. तसेच इंग्लंडविरुद्ध खेळल्या गेलेल्या कसोटी मालिकेतील राजकोट कसोटी दरम्यान बी सी सी आयचे सचिव जय शहा कोहलीबद्दल काहीहीच बोलले नव्हते. तसेच टीम इंडिया दोन हजार चोवीसच्या टी ट्वेंटी विश्वचषक रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली खेळेल, ही घोषणा जय शहा यांनी केली. दरम्यान आता किंग कोहलीकडे टी ट्वेंटी वर्ल्ड कपसाठी टीम इंडियात स्थान मिळवण्यासाठी एकमेव पर्याय म्हणजे आगामी I P L दोन हजार चोवीस. जर किंग कोहली I P एलच्या आगामी सीझनमध्ये फॉर्ममध्ये राहिला तर मात्र त्याला टी ट्वेंटी वर्ल्ड कपसाठी टीम इंडियात स्थान मिळू शकतं. मीडिया रिपोर्टनुसार सूर्यकुमार यादव, रिंकू सिंग, तिलक वर्मा आणि शिवम दुबे हे खेळाडू टीम इंडियाला पुढे नेण्यासाठी कोहलीपेक्षा अधिक योग्य असल्याचं बी सी सी आयचं म्हणणं आहे. आता कोहलीला टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये स्थान मिळणार की नाही हे येता काळच सांगेल, पण सध्या क्रीडाविश्वात मोठी खळबळ माजली आहे. अशातच किंग कोहली वर्ल्ड कप खेळू शकणार की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या.